टिपू सुलतान हे भारतीय इतिहासातील एक अत्यंत प्रभावशाली, उत्कट, शौर्यशील व स्वाभिमानी शासक म्हणून ओळखले जातात. त्यांचे पूर्ण नाव सुलतान फतेह अली खान बहादूर टिपू असे होते, पण संपूर्ण भारत त्यांना टायगर ऑफ मैसूर या नावानेच ओळखतो. ज्याप्रमाणे सिंह जंगलाचा राजा म्हणून ओळखला जातो, त्याप्रमाणे परकीय आक्रमकांच्या विरोधात लढणारा, स्वतःची भूमी, स्वतःची जनता आणि स्वतःचा स्वाभिमान यांचे रक्षण करणारा राजा म्हणजे टिपू सुलतान. त्यांचे वडील हैदर अली यांच्याकडून मिळालेला कठोरता, लष्करी शिस्त, स्वराज्याची तळमळ आणि परकीय शक्तींच्या विरोधात उभे राहण्याची वृत्ती टिपू सुलतानाच्या नेतृत्वात एका महान रूपात दिसून येते. त्यांनी आपल्या आयुष्यात केवळ आपल्या राज्यासाठी नव्हे, तर संपूर्ण भारतीय स्वातंत्र्याच्या विचारासाठी लढा दिला. त्यामुळेच अनेक इतिहासकार त्यांना भारतातील पहिले स्वातंत्र्य लढ्याचे शिल्पकार म्हणूनही गौरवतात. टिपू सुलतान यांचा जन्म 20 नोव्हेंबर 1750 रोजी देवनाहळ्ळी येथे झाला. त्यांच्या जन्मावेळी संपूर्ण दक्षिण भारतात मराठे, निजाम, कर्नाटक, फ्रेंच आणि इंग्रज अशा अनेक शक्तींचे राजकीय संघर्ष सुरू होते. त्यांच्या बालपणापासूनच लढाईच्या रणशिंगाचे सूर त्यांना ऐकायला मिळाले आणि त्यातूनच ते एक उत्तम योद्धा बनले. त्यांचे शिक्षण केवळ धर्मग्रंथ, इतिहास किंवा साहित्य यापुरते मर्यादित नव्हते, तर युद्धकला, धनुर्विद्या, घोडेस्वारी, तलवारबाजी, तोफखाना, लष्कराची रचना आणि युद्धनीती असे सर्व वास्तववादी आणि राजकीय विषय त्यांना शिकवले गेले. त्यांच्या बुद्धीचे आणि रणनीतीचे कौशल्य इतके प्रभावी होते की केवळ 15-16 वर्षांच्या वयात त्यांनी युद्धभूमीवर सहभाग घ्यायला सुरुवात केली. हैदर अली यांनी म्हैसूर राज्याला एक मजबूत लष्करी रूप दिले होते, पण त्या शक्तीला सुबद्ध, शिस्तबद्ध आणि आधुनिक स्वरूप देण्याचे काम टिपू सुलतानांनी केले. त्यांनी केवळ आपल्या शौर्यावर युद्ध जिंकले नाहीत, तर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून इंग्रजांविरुद्ध यंत्रबद्ध युद्ध करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी फ्रेंच सैन्याच्या तज्ज्ञांची मदत घेतली. आधुनिक बंदुका, तोफा, रॉकेट तंत्रज्ञान आणि लष्करी रचना विकसित केली. जगात रॉकेटचा युद्धांमध्ये प्रभावी वापर करणारा पहिला राजा म्हणूनही त्यांचे नाव घेतले जाते. टिपू सुलतानांनी एका वेळेस शत्रू सैन्यावर हजारो रॉकेटांचा एकत्रित प्रकारचा वापर केला होता. त्या काळातील आधुनिक तंत्रज्ञानाचा हा वापर इंग्रजांसाठी अत्यंत भीतीजनक आणि धक्कादायक होता. त्यांची सर्वात प्रसिद्ध लढाई म्हणजे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीविरुद्ध लढलेली चार म्हैसूरची युद्धे. चौथ्या म्हैसूर युद्धातील त्यांचा मृत्यू भारतीय इतिहासात एक महान अध्याय म्हणून लक्षात ठेवला जातो. पहिल्या म्हैसूर युद्धात इंग्रजांनी मराठी राजकारण आणि कूटनीतीने मराठे आणि निजाम यांना आपल्या बाजूला घेतले होते. पण हैदर अली आणि टिपू सुलतान यांच्या जोरदार प्रतिकाराने त्यांनी इंग्रजांना अनेक वेळा पराभव दिला. दुसऱ्या म्हैसूर युद्धात टिपू सुलतान हा मुख्य सेनापती म्हणून उदयास आला आणि 1780च्या पोल्लिलूरच्या लढाईत त्यांनी इंग्रज सैन्यावर भयंकर पराभव केला.
ही लढाई इंग्रजांच्या इतिहासातील भारतीय भूमीवरील सर्वात मोठ्या पराभवांपैकी एक म्हणून नोंदली जाते. 1782मध्ये हैदर अली यांच्या मृत्यूनंतर टिपू सुलतानांनी गादी सांभाळली. गादीवर बसल्यानंतरही त्यांनी फक्त युद्धाकडे लक्ष दिले नाही, तर आपल्या राज्याचा आर्थिक विकास, शेती, सिंचन, व्यापार, वस्त्रोद्योग, तोफखाना, जहाजबांधणी, रस्ते आणि प्रशासन याची सखोल पुनर्रचना केली. त्यांनी आपल्या राज्यात तांदूळ, मिरी, कॉफी, चहा, विविध मसाले, कापूस, रेशीम उद्योग यांचे मोठ्या प्रमाणात उत्पादन वाढवले. इंग्रजांची आर्थिक मक्तेदारी मोडून काढण्यासाठी त्यांनी स्वतःच्या नाण्यांची निर्मिती केली. परकीय व्यापाराला प्रोत्साहन दिले आणि अरब, पर्शिया, फ्रान्स अशा अनेक परदेशी राष्ट्रांशी व्यापारी संबंध प्रस्थापित केले. टिपू सुलतान हे एक दूरदर्शी शासक म्हणूनही ओळखले जातात. त्यांनी स्वतःची गुप्तचर यंत्रणा, लष्करी नकाशे, राष्ट्रातील प्रत्येक भागातील जमीन मोजणी, कर प्रणाली यांमध्ये सुधार केला. त्यांची एक मोठी कामगिरी म्हणजे जमीन महसूल प्रणालीचे आधुनिकीकरण. भारतात रयतवारी प्रणालीच्या सुरुवातीचा विचार करण्यापूर्वीच त्यांनी कृषिजन्य उत्पन्नाच्या आधारे कर आकारणीची व्यवस्था केली होती. त्यांची शासनपद्धती धार्मिक सौहार्दावर आधारित होती. मदत, सुटका, अन्नधान्य वितरण, शाळा आणि मदरशांची उभारणी यांसारखे अनेक सामाजिक उपक्रम त्यांनी राबवले. इंग्रजांसाठी टिपू सुलतान हा एक मोठा अडसर होता, कारण दक्षिण भारतातील त्यांची सत्ता वाढवण्यासाठी म्हैसूर राजाचा पराभव करणे अत्यावश्यक होते. तिसऱ्या म्हैसूर युद्धात इंग्रजांनी कूटनीतीने मराठे आणि निजाम यांना आपल्या बाजूला ओढले. त्यामुळे टिपू सुलतान अनेक सेनानी आणि मित्रराष्ट्रांशिवाय एकटे पडले. तरीसुद्धा त्यांनी आक्रमक प्रतिकार केला. पण इंग्रजांची संख्या आणि साधनसामग्री इतकी प्रचंड होती की शेवटी त्यांना काही भाग गमवावा लागला. मात्र त्यांनी कधीही पराभवाला शरण न जाता इंग्लंडच्या गव्हर्नर जनरलचा सामना धीटपणे केला. 1799 मधील चौथ्या म्हैसूर युद्धात इंग्रजांनी सेरिंगापट्टणावर मोठा हल्ला चढवला. ही लढाई इतिहासातील सर्वात कठोर आणि रक्तपाताने भरलेली लढाई मानली जाते. टिपू सुलतानांनी स्वतः आपली तलवार घेऊन युद्धभूमीवर उतरून आपल्या सैनिकांना प्रोत्साहित केले. त्यांनी जीवाच्या आकांताने प्रतिकार केला, पण इंग्रजांची मोठी सेना, अंतर्गत विश्वासघात आणि तोफखान्याची कमतरता यामुळे सेरिंगापट्टणाचा किल्ला पडला. टिपू सुलतानांनी मृत्यूला सामोरे जाताना म्हटलेली ओळ आजही प्रत्येक भारतीयाच्या मनात देशभक्ती निर्माण करते. गिधाडासारखे 100 वर्षे जगण्यापेक्षा सिंहासारखा एक दिवस जगणे श्रेष्ठ. त्यांचा मृत्यू 4 मे 1799 रोजी झाला. पण त्यांनी मरताना आपल्या भूमीवर, आपल्या किल्ल्यावर, आपल्या सैन्यासमोर लढत परकीय शासनापुढे न झुकता वीरगती मिळवली. टिपू सुलतानांनी आपल्या आयुष्यात इतकी कामगिरी केली की त्यांना केवळ योद्धा म्हणणे अपुरे ठरते. ते एक उत्कृष्ट शासक, उद्योजक, शस्त्रतंत्रज्ञान तज्ज्ञ, प्रशासक, समाजसुधारक आणि भारताच्या स्वातंत्र्याच्या विचाराला जागवणारे पहिले प्रेरणास्थान होते. त्यांनी इंग्रजांच्या कुठल्याही अटी मान्य केल्या नाहीत. शेवटपर्यंत त्यांनी आपला स्वाभिमान जपला. इंग्रजांनी त्यांना दुष्ट, क्रूर अशा उपाध्या दिल्या, पण इतिहास सांगतो की हे सर्व ब्रिटिश राजसत्तेचे दुष्प्रचार होते. अनेक ब्रिटिश अधिकारीही टिपू सुलतानांच्या धैर्याचे कौतुक करताना दिसतात. टिपू सुलतानांचा वारसा आजही अनेक स्वरूपात जिवंत आहे. त्यांचे विकसित केलेले रॉकेट तंत्रज्ञान इंग्रजांनी हस्तगत करून नंतर ब्रिटिश सैन्यात वापरले. त्यांच्या प्रशासकीय धोरणांचा प्रभाव पुढील अनेक दशकांपर्यंत दक्षिण भारतात दिसून आला. त्यांच्या कार्यामुळे भारतातील उद्योग, शेती आणि सैन्यव्यवस्था एक नवीन युगात प्रवेशली. दक्षिण भारतातील पायाभूत सुविधांच्या विकासाची पायाभरणी त्यांनीच केली. इतिहासकारांचे मत असे आहे की जर टिपू सुलतान आणखी काही वर्षे जिवंत राहिले असते, तर इंग्रजांच्या भारतातील मक्तेदारीला मोठा धक्का बसला असता. कारण त्यांनी व्यापार, प्रशासन आणि लष्करी शक्ती या तीनही क्षेत्रात इतकी भक्कम पायाभरणी केली होती की इंग्रजांना भारतातील सत्ता मिळवणे अधिक कठीण झाले असते. इतिहासात काही व्यक्तिमत्वे त्यांच्या कामामुळे अमर होतात. काही योद्धे पराक्रमामुळे, काही राजे राजकारणामुळे, काही नवनवीन कल्पनांमुळे, तर काही आपल्या स्वराज्याच्या प्रेमामुळे स्मरणात राहतात. पण टिपू सुलतान हे असे शासक होते, ज्यांचे नाव या सर्व क्षेत्रांमध्ये तेजोमय आहे. त्यांनी युद्ध जिंकले, राज्य विकास केले, शत्रूंना भयभीत केले, विज्ञान आणि तंत्रज्ञान समजून घेतले, परकीय आक्रमकांविरुद्ध न डगमगणारा राष्ट्रीय अभिमान निर्माण केला आणि शेवटी स्वाभिमान जपत वीरमरण प्राप्त केले. त्यामुळेच त्यांना टायगर ऑफ म्हैसूर ही उपाधी योग्य ठरते. आजही त्यांच्याविषयी बोलताना भारतीय तरुणांच्या मनात देशभक्ती जागृत होते. त्यांचे नाव घेताच एक शूरवीराचे, बुद्धिमान प्रशासकाचे आणि स्वाभिमानासाठी प्राण देणाऱ्या राजाचे प्रतिमान डोळ्यासमोर उभे राहते. भारताच्या स्वातंत्र्यलढ्यात थेट सहभाग नसला तरी स्वातंत्र्याची ज्योत पेटवणारे, परकीय राजसत्तेविरुद्ध ध्वज फडकवणारे, भारतीयांना एकतेचे बळ देणारे पहिले प्रेरणादायी शासक म्हणून टिपू सुलतानांची भूमिका सदैव स्मरणात राहील. ते केवळ दक्षिण भारताचे नव्हे, तर संपूर्ण भारतीय इतिहासाचे एक महान नायक आहेत. त्यांच्या युद्धभूमीवरील धैर्यापासून ते त्यांच्या शासनातील बुद्धिमत्तेपर्यंत प्रत्येक गोष्ट भारतीय तरुणांना प्रेरणा देते. म्हणूनच त्यांच्या नावाचा इतिहासातील अध्याय नेहमीच आदराने, अभिमानाने आणि गौरवाने वाचला जातो.